आमच्याकडे टोटल फ्री होम डिलिव्हरी आहे. फक्त मुंबई महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतासहित बाहेर परदेशात सुद्धा आपले मसाले घरपोच भेटतात.
कॉल आला तर मग त्यांना कसं हवं आहे हे अगोदर जाणून घ्यायचं. जसं
जसे आपले पाट्यावरती खलबत्त्यावरती पहिले जसं ओलं वाटप व्हायचं तसा हा खलबत्ता आहे.
पण हे नक्की म्हणू शकते की सेलिब्रिटींचं आवडतं दुकान आहे असं म्हणता येईल.
हो.
This is a secret मी म्हणेन.
<laughs> नक्की
हे माझ्या मावशी अगदी मला म्हणाली इकडेच ये तू मसाला घ्यायला.
इकडे मसाल्याचे रेट तर आहेत रिझनेबल आहेत आणि क्वालिटी खूप जबरदस्त भेटणार तुम्हाला.
बरोबर आहे. आता मी पण इथे वाट बघत बसले, आपला पण मसाला दळून येतोय.
Welcome to P R ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
मी आलेले मावशीकडे, ती म्हणाली मसाला बनवायचा, चल तुला घेऊन जाते मसाला मार्केटमध्ये. म्हटलं अगं जायचंय कुठे, तर ती घेऊन आली लालबाग मसाला मार्केटमध्ये. तिथे खूप वर्षापासून ती मसाला बनवते आणि अतिशय उत्तम चवीचा मसाला असतो असं ती म्हणजे सांगितलं.
फ्रेंड्स, आपण आलोय लालबागला आणि लालबागचा राजा जिकडे बसतो ना, जी नवसाची लाईन जाते तिकडेच हे मसाला मार्केट आहे.
सो फ्रेंड्स, आपण आलोय शिंदराज मसाल्यामध्ये. नमस्कार भाऊ, आम्हाला माझ्या मावशी मला स्पेशल इथे घेऊन आले.
नमस्कार ताई.
आमचा मसाला असतो aagri koli masala, तर काय स्पेशल?
ओके. आगरी कोळी मसाला जो असतो ना तो खमंग खूप असतो, थोडा तिखटाला छान, म्हणजे आपल्याला मटन चिकन मच्छीला एक नंबर.
येस,
आपल्याकडे जवळजवळ आपल्याकडे पंचावन्न प्रकारचे मसाले असतात आणि हा आणि प्रत्येक महाराष्ट्रामध्ये शंभर दीडशे किलोमीटर आपण पुढे गेलो की त्याची खाण्याची पद्धत बदली होत राहते.
पंचावन्न प्रकारचे मसाले.
malvani masala असेल, aagri koli masala असेल, खानदेशी मसाला असेल, नाशिक काळा असेल, सावजी काळा असेल, सातारी पश्चिम महाराष्ट्राचा घाटी मसाला असेल, हे सर्व मसाले आपल्या शिंदराजमध्ये बनले जातात.
अख्ख्या महाराष्ट्राचे मसाले कोणी इथे येऊन त्यांना हवा तसा मसाला घेऊन येऊ शकतो.
हो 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 ज्या माणसाला ज्या पद्धतीचा मसाला हवा आहे त्या पद्धतीचा त्यांना आवडणारा मसाला आम्ही कस्टमाइज करून देतो. आम्ही समजून घेतो की तुम्हाला काय पाहिजे, तिखट कसं पाहिजे, कलर कसं पाहिजे, चवीला कसं पाहिजे. या तीन गोष्टी समजल्यानंतर तुमचा भाग कोणता, म्हणजे तुम्ही घाटावरचे आहात, आगरी कोळी आहात, त्या पद्धतीने मग तुमचा गरम मसाल्याची पद्धत बदली होते.
अच्छा,
मग त्या पद्धतीने आम्ही पूर्ण मसाला बनवून देतो.
ओके, this is good. यांचा मसाल्यावरचा अभ्यास भरपूर आहे असं मला आता एवढ्यावरच समजलंय. तर आपण बघूया का कुठून येतात मिरच्या वगैरे सगळंच.
बघा ताई, आपल्याकडे ज्या मिरच्या येतात ही लवंगी मिरची आहे, याला खमाम तेजा बोलतात. लवंगी ही येते आंध्र प्रदेशवरून.
अच्छा
झणझणीत तिखट, खमंगपणा आणि जास्त कलर या मिरचीमुळे येतो. ही आहे आपली महाराष्ट्राची लवंगी, ही महाराष्ट्राची नांदेडमधली लवंगी येते.
अच्छा. आणि मी एक बघते की सगळ्या मिरच्या व्यवस्थित साफ केलेल्या आहेत.
हो, आपल्याकडे टोटल मिरच्या सगळ्या देठ काढून साफ करून निवडून ठेवलेल्या असतात.
अच्छा,
कोणतेही तुम्हाला आल्यानंतर साफ करायची इथे काहीच गरज नाही. आले तुम्ही मिरच्या घेतले, गरम मसाले घेतले, भाजून आपण कुटायला टाकू शकतो.
Very nice. हा,
ही आहे बेडगी, ही कर्नाटकची अनिगिरी बेडगी बोललं जातं याला. ह्याची कलर आणि चव जबरदस्त एक नंबर असते. सर्वात महत्वाचं आहे याला जी रिंग आणि कलर जो असतो हा रुद्राक्ष कलर असतो, ह्याच्यामुळे आपला मसाल्याचा कलर बारा महिने ॲज it is राहतो. याला सुद्धा कर्नाटकची काश्मीरी आहे, ह्याचा कलर सर्वात जबरदस्त येतो. याला रेशमपट्टा बोलतात.
ही रेलीस बेडगी आहे, ही शंकेश्वरी, निपाणी शंकेश्वरी खास चवीसाठी मसाल्यामध्ये टाकली जाते.
एक जण इधर खडा रहो.
आता हा नवीन हंगामा चालू आहे, नवीन मिरची आहेत, नवीन धने आहेत, नवीन हळद आहे, टोटल सर्व garam masala ताजा आहे आपल्याकडे.
हा, येस.
त्यामुळे ह्या याच्यामध्ये सीझनमध्ये मसाले बनवले जातात.
आणि इथे रेट कसे असतात भाऊ? म्हणजे आता मी बघते की सगळ्या स्वच्छ केलेल्या मिरच्या आहेत, सगळ्या व्यवस्थित आहेत आणि म्हणजे मिरच्यांच्या क्वालिटीमध्ये बघूनच समजतंय.
तरी
तर रेट कसे? खूप महाग तर नाही?
तर ह्या वर्षी मिरच्या ऑलरेडी स्वस्त आहेत. माझ्याकडे मिरची घेणार ना तुम्हाला दोनशे तीनशे रुपयापासून मिरची चालू होते, ही सहाशे ते सातशे रुपयापर्यंत मिरची आपल्याकडे आहे.
हो, अच्छा, जशी क्वालिटी.
जशी क्वालिटी तुम्हाला जे पाहिजे, दोनशे तीनशे वाली पण आहे, चारशे वाली आहे, पाचशे वाली आहे, सहाशे वाली आहे, जे तुम्हाला पाहिजे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा, Very nice.
हो, आम्ही दरवर्षी येतो कुटायला.
अरे
हो, खूप छान मसाला पण परफेक्ट येतो आणि म्हणजे पाच किलोचा असेल तर जास्त वाढतो म्हणजे मसाला.
अच्छा, ओके. नाही तर बरेचदा म्हणतात की जळला जातो मसाला वगैरे, असं काही होत नाही.
हो हो. नाही नाही, आम्ही आता दरवर्षी नेतो, कलर पण तसाच. आम्ही उलट मी अलिबागला राहते, पण मसाला कुटायला इथे आली आहे मी.
हो, अच्छा, very nice. Thank you, thank you.
हो हो.
So hi Shrutika, कशी आहेस?
हाय, मस्त. तुम्ही कशा?
ही आहे दादांची लेक. मला तुला इथे बघून सरप्राईज वाटलं की कशी काय तू इकडे आहेस.
मी अ, बाबांना सॅटर्डे संडेला वगैरे येऊन थोडी हेल्प करते, कारण का गर्दी फार असते.
वाव. आता खरं सांगायचं तर सकाळचे फक्त साडेनऊ झालेले आहेत आणि रविवारचा दिवस आहे आणि आपण बघतोय मार्केट भरायला सुरुवात झाली आहे. सो I can understand की पूर्ण दिवसात तर अजूनच गर्दी होत असेल.
हो. हो, खूप अ, गर्दी असते. सो एक असं आपला माणूस इथे असणं फार गरजेचं असतं.
<laughs> आणि I am happy की मराठी एक दुकान आहे माणसाचं आणि त्याची लेक सुद्धा आता मदत करते. मला खूप छान वाटतंय. आणि श्रुतिका, काय सांगशील, किती वर्षापासून दुकान आहे?
सो आपलं हे नाईन्टीन सिक्स्टी टू पासून आहे.
Sixty two. अच्छा, ओके.
हां, नाईन्टीन म्हणजे हो, हो, हो.
तुमच्या आजोबांपासून वगैरे. ओके, अच्छा.
आज जुने लोकं जेव्हा येतात तेव्हा खूप जास्त अ, चांगलं वाटतं.
हा,
वरून आपल्या शॉपवरती सेलिब्रिटीज सुद्धा येऊन गेलेले आहेत.
ओ अच्छा, वाव.
अ, प्राजक्ता माळी, तितिक्षा, परत गांधी आणि संदीप पाठक ह्यांचे मसाले म्हणजे त्यांना अ, भेंडीचा भरलेला किंवा वांग्याचा जो मसाला आहे ते त्यांना फार आवडतो.
अरे वा. अच्छा, म्हणजे असं सेपरेट पण मसाले मिळतात तुमच्याकडे?
हो, हो. सेपरेट सुद्धा मसाले भेटतात.
अरे वा, पण हे नक्की म्हणू शकते की सेलिब्रिटींचं आवडतं दुकान आहे असं म्हणता येईल हे.
हो, हो. मी आणि माझा भाऊ मोस्टली ऑनलाईनचे पार्ट बघतो. आता जरी कस्टमरचा कॉन्टॅक्ट कॉल आला किंवा तर मग त्यांना कसं हवं आहे हे अगोदर जाणून घ्यायचं. मग त्यांच्यानुसार त्यांना तिखट कसं हवंय, कलर कसं हवाय, तर ह्या सर्व गोष्टी जाणून घ्यायच्या.
ओ अरे वा. म्हणजे तिखट आम्हाला जास्त हवाय, चांगली तरी यायला पाहिजे, म्हणजे रंग पण चांगला पाहिजे आणि जसा आगरी कोळी मसाला असतो तशी चवीला मस्त चांगला पाहिजे आणि मेन म्हणजे मसाला वर्षभर टिकला पाहिजे.
चवीला पण. ओके, सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे की मसाला वर्षभर मसाल्याचा कलर, तिखट आणि चव ॲज it इज राहिली पाहिजे आणि त्याची आम्ही पूर्ण गॅरंटी घेतो.
हा, बरोबर.
आता तुला मिरची तुमचा दोन किलोचा मसाला आहे, त्या पद्धतीने तुम्हाला आपण आठशे ग्राम बेडगी देतोय, आठशे ग्राम लवंगी देतोय जे तिखटाचं काम करेल, आणि चारशे ग्राम आपण काश्मीरी देतोय.
वा वा.
म्हणजे तिखट, कलर आणि चव तिन्ही गोष्टी आपल्या मसाल्याला येणार.
मसाल्याचे रेट्स वगैरे लिहिणं चालू आहे आणि I think इथे होलसेल प्रमाणेच मसाल्याचा रेट पण कमी आहे असं मला दिसतंय आता.
मसाल्याचे रेट तर आहेत रिझनेबल आहेत आणि क्वालिटी खूप जबरदस्त भेटणार तुम्हाला. ठीक आहे, तुमची recipe लिहून झालेली आहे आपली.
बरोबर आहे, बरोबर.
तर आता तुमच्या बघूयात garam masala. गरम मसाले बघा आपले, दालचिनी आहे, मसाला वेलची आहे, चक्री फुल आहे, काळी मिरी आहे, ह्याला अफगाण काबुली हिंग बोलतात, गुलाब फुल आहे, कस्तुरी मेथी आहे, जायपत्री आहे, ह्याला मायपत्री बोलतात, हिरवी वेलची, लवंग, लालपरी लवंग, खूप ऑइल कंटेंट जबरदस्त असतो, दालचिनी आहे, जिरे आहेत जे आपल्याला राजस्थान गुजरातवरून येतात, बडीशेप आहेत, हिरवी ग्रीन दालचिनी, एक नंबर. चला आता आपण आपले garam masala काढून घेऊयात. आपण तेजपत्ता काढलेला आहे तुमच्या मसाल्याचा. हे धने आहेत, तुम्ही धने बघू शकता, पूर्ण ग्रीन.
अच्छा, आपला मसाला रेडी होतोय. एकदम हिरवागार आहे.
हा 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 इंदोरी धना आहे, हा एम पी मधून येतो. दालचिनी,
अच्छा, आपण दालचिनी पण बघतोय, मस्त मोठी दालचिनी एकदम.
जायपत्री, सुंठ, चक्री फूल, ग्रीन वेलची, लाल फूल, मसाला वेलची, बडीशेप, लवंग, त्रिफळ, जायफळ, दगडफूल, जिरा, खसखस, काळी मिरी.
अच्छा, आपला आमचा aagri masala थोडा तिखट म्हणून हे जरा जास्त आहे.
हो यस, आपण चवीसाठी आणि सुगंधासाठी गुलाब फूल वापरतो मसाल्यामध्ये.
अरे बापरे, हे मी पहिल्यांदाच पाहिलं.
हा, हे कोणी नाही वापरत.
हा,
त्याच्या जोडीला कस्तुरी मेथी, हे दोन्ही जेव्हा तुम्ही टाकता एकत्र तर त्याचा फ्लेवर अजून छान येतो.
ओ अच्छा, ओ अच्छा, I think this is a secret. मी म्हणेन हे माझ्या मावशी अगदी मला अगदी म्हणाली इकडेच ये तू मसाला घ्यायला.
<laughs> नक्की इकडे हळकुंड आणि हिंग आपण भाजताना वेगळे ठेवतो. हा काबुली हिंग आहे, अफगाण काबुली बोललं जातं.
अच्छा, वास खूप आहे याचा.
आपण तेल गरम करतो, हा आपण तेल गरम करतो, गरम तेलामध्ये हा हिंगाचा खडा टाकतो आपण, त्यामुळे हिंग याचा जो अर्क आहे तो पूर्ण तेलामध्ये उतरतो आणि त्याच तेलामध्ये आपण garam masala आणि मिरची भाजून घेतो.
अच्छा, मिक्स सगळं. ओके.
यस, आपल्या तिन्ही प्रकारच्या मिरच्या काढून झालेल्या आहेत ताई.
अच्छा,
ओके, आता आपण मसाला भाजून आणि कुटून घेऊया.
येस,
सर्वात अगोदर हळकुंड, हिंग आणि सुंठ आपण मसाल्यामध्ये टाकलेली आहे. पाठोपाठ आपण garam masala मसाल्यामध्ये घेतलाय.
प्रॉपर मिरच्या सुकवतो, त्यांना भाजतो, कुटायची जी प्रोसेस आणि हां, आपले
सगळं इकडेच होतं म्हणजे. आणि जर कोणी ग्राहक इकडे आला तर त्यांच्या डोळ्यासमोर सगळा मसाला बनला जातो. किती एका दीड तासात मसाला रेडी.
हो, एका दीड तासात.
अरे वा.
ऑनलाईनचा पण आपण दोन ते तीन दिवसामध्ये पोहोचवतो पण आणि इकडे आले तरी.
अच्छा,
मोस्टली मी असं सांगेन सर, कारण का इथे कसं शनिवार रविवार असला की लोक इथे यायला बघतात, गर्दी होते.
हो.
आम्ही सजेस्ट करतो की तुम्हाला हवं असेल तर आम्ही घरपोच करतो. अ,
पण मग तुम्ही कसा तो रेट सेम असतो मसाल्याचा की कसा असतो?
नाही, रेट सेम असतात, काही रेटमध्ये फरक आहे.
अच्छा, म्हणजे फक्त try. Thank you so much Shrutika, खूप छान वाटलं तुला भेटून.
Thank you.
आणि मेन म्हणजे All the best की यंग मुलांनी खरंच या बिझनेसमध्ये आणि तुझा पिढीजात चालत आलेला हा बिझनेस आहे, तर तुम्हाला तुला आणि तुझ्या भावाला दोघांनाही all the best.
Same here. Thank you.
खरंच खूप छान माहिती सांगितली श्रुतिकानी. आणि इथे आपला मसाला सुद्धा रेडी होतोय. मस्त मिरच्या आणि garam masala भाजलेला आहे. आता हा सगळा मसाला कुटायला घेतात.
आणि इथे डंकावरती मसाला कुटला जातो.
आपण डंकामध्ये मसाले कुटतो हे नॅचरल पद्धतीने होतात. जे घरघंटीवर चक्कीवर मसाले जातात ना, त्याच्यामध्ये ऑइल कंटेंट निघून जातो आणि ही नॅचरल पद्धत आहे. जसं आपले पाट्यावरती खलबत्त्यावरती पहिले जसं ओलं वाटप व्हायचं तसा हा खलबत्ता आहे, याच्यावरती मसाले नॅचरल पद्धतीने कुटून होतात, त्यामुळे मसाल्याचा ऑइल कंटेंट जात नाही आणि चव आणि कलर बारा महिने टिकते.
दरवर्षी आम्ही इथूनच मसाला घेतो आणि इथनंच आम्ही सामान पण घेतो. खूप चांगलं सामान आहे, रेट पण चांगले आहेत आणि दळून पण छान देतात ते आणि लगेच सर्व्हिस देतात. इन्स्टंट सर्व्हिस आहे. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणातच सगळं सामान टाकतात. भाजणं पण खूप सुंदर आहे आणि मसाला पण चविष्ट लागतो.
इथे एवढे सारे रेडीमेड मसाले दिसत आहेत. सो काय सांगाल मसाल्यांविषयी?
तर ही मसाल्यांची सुरुवात आमची एकोणीसशे बासष्ट पासून चालू झालेली.
हा,
बाबांनी सुरुवातीला पाच प्रकारचे मसाले बनवले, आता आमच्याकडे पंचावन्न प्रकारचे मसाले आहेत.
वाव. आणि एक एक हे सगळे फ्रेश असतात का म्हणजे?
आपल्या सगळे फ्रेश. आमच्याकडे प्रत्येक मसाला आठवड्याला ताजा बनवला जातो आणि त्याची लाईफ प्रत्येक मसाले आम्ही विदाऊट प्रिझर्वेटिव्ह मसाले सर्व बनवतो. कशामध्येही कोणतीही केमिकल किंवा कोणतीही गोष्ट टिकण्यासाठी वापरली जात नाही आणि तेही नॅचरल पद्धतीने डंकावर बनवलेले असतात.
वाव,
प्रीमियममध्ये आपल्याकडे बिर्याणी, पावभाजी, छोले, मटन, चिकन total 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 आहेत आपल्याकडे सर्व.
हे सगळे दिसतातच आहे तिकडे.
पिठांमध्ये पण हो हो पावभाजी आहे, बिर्याणी आहे आपल्याकडे, वडापीठ, कुळीत पीठ, डांगर पिठी, आंबोळी पीठ, घावण पीठ ही पीठं सुद्धा आपल्याकडे तयार असतात.
अगदी पावभाजी मसाला सुद्धा आहे.
आपली स्वतःची आठ प्रकारची लोणची आपल्याकडे तयार आहेत.
अच्छा,
हे आंबा लोणचं आहे.
म्हणजे तुमच्या कुठून गावावरनं वगैरे बनवलंय?
हो, आपलं कराडला याचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, कराडला बनतं आपलं लोणचं, आपलं स्वतःचं युनिट आहे.
अच्छा, हे तुमचं स्वतःच आहे. वाव.
तुम्ही ते मसाले तुम्हाला फोनवरून ऑर्डरवरून पण मागवू शकता. टोटल फ्री होम डिलिव्हरी आहे. फक्त मुंबई महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतासहित बाहेर परदेशात सुद्धा आपले मसाले घरपोच भेटतात. प्रत्येक मसाल्यामध्ये चार चार पाच पाच व्हरायटीज येतात. आपण मसाला वर्षाचा एकदाच बनवतो, त्यामुळे आम्ही मोस्टली खूप चांगली रेंजची क्वालिटीची वस्तू ठेवतो आणि त्या त्या राज्यात जाऊन आणतो आम्ही ती ती वस्तू.
राईट, बरोबर.
त्यामुळे याचा ऑइल कंटेंट जबरदस्त राहतो आणि आपला मसाला त्यामुळे बारा महिने कलरला चवीला उतरत नाही. इथे कस्टमर जे येतात ना, पुणा, नाशिक, सातारा, खास मसाल्यासाठी वन डे येतात, वन डे पिकनिक करून जातात मसाल्यासाठी.
अच्छा, वा.
मिरच्या सुद्धा नव्याण्णव टक्के प्रोसेस झालेल्या असतात. ते तुम्ही घरी न्या, वाळवा, अशी काही प्रक्रिया नाही.
अच्छा, काही प्रकार.
वरती ऊन आहे, संपूर्ण उन्हामध्येच मिरच्या आहेत.
Right right.
मसाले कोणाचे खराब होतात? जे मिरच्यांवर पाणी मारतात. लालबागमध्ये कोणी मिरचीवर पाणी मारत नाही, सगळ्यांच्या मिरच्या निवडलेल्या आणि स्वच्छ असतात.
चला, खूप छान. आता एकदा आपला मसाला झाला की आपण पण रेडी आहोत.
सकाळची वेळ होती तरी पण गर्दी व्हायला सुरुवात झालीच आहे आणि आमचा मसाला सुद्धा रेडी होतोय. व्यवस्थित चाळून आणि व्यवस्थित साफ करून हा मसाला आपल्याला दिला जातो, हे महत्त्वाचं. आणि अगदी पद्धतशीरपणे सगळीच कामं चालतात. दादा प्रत्येक कस्टमरला स्वतः अटेंड करत होते आणि त्यांना जसा हवा आहे तसा मसाला काढून सुद्धा दिला जात होता.
किती वर्षापासून येत आहे?
वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून. आणि काय सांगाल भाऊ, तुम्ही पण आलेलात मदतीला, कसं वाटतं इथं तुम्हाला मसाला?
छान वाटतो मसाला, बारीक एकदम करून देतात आणि व्यवस्थित असतो.
अच्छा, आणि टिकतो का?
वर्षाहून जास्त टिकतो चांगला.
अच्छा, आता मी पण इथे वाट बघत बसले, आपला पण मसाला दळून येतोय. Thank you, thank you.
वाप
आणि मेन म्हणजे मी काळा मसाला आणि शिंदराज मालवणी आणि मी लोणचं घेतलं. सो let's test.
नक्की वापरा, ट्राय करा आणि आम्हाला नक्की कळवा कसा वाटला.
नक्की नक्की नक्की. सो Thank you so much for this.
Welcome,
Masala ready आहे. अगदी दीड तासामध्ये सगळं झालंय काम. Thank you so much.
thank you, welcome.
So friends, मावशीच्या घरचा मसाला तर रेडी झाला. तुमचा बनला की नाही मसाला यावर्षीचा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हे दुकान माहिती होतं का आणि तुम्ही कधी आलायत का या दुकानात, नक्की कमेंट करून सांगा. कसा वाटला व्हिडिओ ते सुद्धा सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही असूच तुमच्यासोबत.